शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आमची सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस आमचा खूपच छान आहे, कारण की आज दिवस उगाल्याच्या अगोदरच पिंगळे बाबांचं दर्शन झालं आम्हाला. कारण की आज आमच्या घरी पिंगळे बाबा आले होते. त्यांना आम्ही त्यांना त्यांचं दान दक्षिणा देऊन वाटं लावलं आणि त्यानंतर मी भाजी बनवण्यासाठी तुरी निवडत होते. मला तुरीच्या घुगऱ्या करायच्या होत्या, त्यामुळे मी त्या निवडून घेत होते. तर त्यात मला महादेवाच्या पिंडीचा आकार असणाऱ्या काड्या सापडल्या. म्हणजे तुरीच्याच काड्या आहेत त्या, पण त्याला महादेवाच्या पिंडीचा आकार आहे. तुम्हाला पण दाखवते मी. त्या अद्भुत चमत्कार आज आमच्यासोबत झालेला आहे, तुमच्यासोबतही मी शेअर करते. तर बघा, माझा स्वयंपाक झाला आहे सगळा आत्ताच. इथं दूध काढले आपल्या म्हशीच, त्याने दूध तापतंय शेगडीवर. चला तर मग बघू आपण तुरीच्या काड्याला महादेवाच्या पिंडीचा आकार कसा आलाय. आमच्या ओमने आज चिमण्यांना चारा खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी काहीतरी जुगाड बनवलंय. तर चला तर मी ते तुम्हाला जुगाड दाखवते कसं बनवलंय त्यांनी ते. तर बांधणार आहे आणखी काय त्यांनी झाडाला बांधलं नाही. चला मग.
पुण्य त्या दारी दारी लावून कुंकाचे बोट पांडुरंग पुण्य त्या माऊलीच्या हातात म्हणले भाग्यवंताची लेक ज्ञानीवंताची सुन त्या दारात दारी लावून कुंकाचे बोट केलं पांडुरंग पुण्य त्या माऊलीच्या हातात पाची बोटाच पुण्य त्या माऊलीच्या दारात.
बस कर. हे बघा, महादेवाच्या पिंडीचा आकार असणाऱ्या काड्या मला ह्या तुरी निवडताना सापडल्यात तुरीत. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आमच्या ओमनी पक्ष्यांनाच दाणे खाण्यासाठी काय बनवलंय. टाक ओम त्याच्यात. आणि मटके त्यांनी मी दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनास पुढं धान्य ठेवण्यासाठी आणले, त्याचा वापर केलेला आहे त्यांनी. दोन मटक्यात तांदूळ आणि मग पाणी एकात पाणी टाकायचं का? पाण्याचं जुगाड बघा कसं पाणी टाकतोय. कुठं बांधायचं ते आता? पारिजातकाला बांध. कुठं बांधायचं तुला पारिजातकाला? इथं पक्षी येऊन धान्य खाणार का?
दोरी थोडीशी पॅक पाहिजे होती ओम त्याला.
नंतर
बरं
बंद केलं.
राहू दे ना, बांध ना, बांध
कर बाई.
बांध.
एका जागा मिळते मला.
मग पाणी पाणी टाक ना, शेजारी ठेव ना पाणी. हा
एक त्याच्या शेजारीच पाणी ठेव. इथं ठेव, इथं आहे जागा.
बघा पक्ष्यांसाठी जुगाड. आणि ही करामत पण आमच्या ओमचीच आहे.
आई कोणी
साई पण आहे त्यात. हा, साईंची पण मदत आहे त्याला. बाकी किती सुंदर बनवले त्यांनी तुळशीजवळ.
इथं लटकायची का?
झाडाला पाणी घालण्यासाठी त्यांनी जुन्या हँडपंपचा वापर बघा कसा केला आहे. सगळ्या झाडाची निगा तोच घेतोय. सगळ्या झाडाला घातलंय पाणी त्यांनी आत्ताच. रविवार आहे आज. काय याला पण आत्ता पाणी घातलंय त्यांनी. छान कळी आली या गुलाबाला.